नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण माहिती बघणार आहोत ती म्हणजे नुकसान भरपाई संदर्भात. मंडळी, यामध्ये 26 जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे आणि यामध्ये आता हा निधी कशा स्वरूपात तुम्हाला मिळणार आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. जिल्हा आणि जिल्ह्याच्या समोर शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या समोर त्यांचा निधी अशा संदर्भात आता शासनाचा GR पण निघालेला आहे. यामध्ये अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना हा निधी लवकरच त्यांच्या खात्यात जमा देखील केला जाणार आहे. तर चला माहितीला सुरुवात करूया. तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला किती निधी मिळतोय हे आज आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला माहितीला सुरुवात करूया.
तर मंडळी, हा शासनाचा GR निघालेला आहे. यामध्ये आता हा निधी लवकरच शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. तर मंडळी, यामध्ये आज आपण बघणार आहोत ती म्हणजे जिल्हे आणि जिल्ह्यासमोर शेतकरी संख्या आणि निधी. तर मंडळी, सर्वप्रथम जो जिल्हा आहे तो आहे गोंदिया. 2023 मध्ये नुकसान झालेलं आहे. तर बाधित शेतकरी संख्या गोंदियाची जी आहे ती 31 आणि त्यांना जो निधी मिळतोय तो 1,97,000 आहे. तसंच नंतर कोल्हापूर 2024मध्ये नुकसान झालेलं आहे. बाधित शेतकरी संख्या आहे 65 आणि त्यांना निधी आहे 5,48,000. त्यानंतर येते सांगली. सांगलीतली शेतकरी संख्या 46 आहे आणि त्यांना निधी 1,45,000 आहे. कोल्हापूर येत आहे. कोल्हापूरमध्ये बाधित शेतकरी संख्या 174 आहे आणि त्यांना निधी 1,75,000 आहे. यानंतर जो विभाग येतोय तो आहे अमरावती. अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम यांच्यासाठी बाधित झालेली जे शेतकरी आहेत ते 2017 आणि यांना जो निधी मिळतोय तो आहे 2,70,000 एवढा निधी यांना मिळतोय. त्यानंतर येतंय मंडळी संभाजीनगरचा विभाग. यामध्ये संभाजीनगर आहे, जालना आहे, नांदेड आहे, परत नांदेड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, परत जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव. आता संभाजीनगरमध्ये जी बाधित शेतकरी संख्या आहे ती आहे 3453 आणि यांना निधी जो मिळतो आहे 400 लाख रुपये एवढा निधी यांना मिळतो आहे. त्यानंतर येतं आहे जालना. जालनामध्ये बाधित शेतकरी संख्या 2,00,590 बाधित शेतकरी संख्या आणि निधी जो मिळतो आहे तो 3136.98 इतका निधी यांना मिळतो आहे. त्यानंतर येतं आहे नांदेड. नांदेडमध्ये बाधित शेतकरी संख्या 2700 आहे आणि यांना जो निधी मिळतो आहे, सॉरी, नांदेडमध्ये बाधित शेतकरी संख्या 20,700 आहे आणि यांना जो निधी मिळतो आहे तो निधी आहे 2062.74 इतका निधी आहे. आता नांदेड मार्च 2024मध्ये जे नुकसान झालं त्यासाठी बाधित शेतकरी संख्या 290 आहे आणि यांना निधी जो मिळतो आहे तो 282.16 इतका निधी यांना मिळतो आहे. त्यानंतर तर संभाजीनगर. संभाजीनगरमधील बाधित शेतकरी संख्या 1502 आहे आणि यांना निधी जो मिळतो आहे तो आहे 215.74 इतका.
त्यानंतर येत आहे जालना. जालन्यामधील बाधित शेतकरी संख्या 3153 आहे आणि यांना निधी जो मिळतोय तो 373.81 इतका निधी आहे. परभणीमध्ये येतोय बाधित शेतकरी संख्या 981 आणि यांना निधी जो मिळतोय तो 129.9 इतका निधी मिळतोय. त्यानंतर येतं हिंगोली. हिंगोलीतील बाधित शेतकरी संख्या जी आहे ती आहे 2864 आणि यांना निधी मिळतोय 339.57 इतका निधी यांना मिळतो. त्यानंतर येतं नांदेड. नांदेडमध्ये बाधित शेतकरी संख्या 1733 आहे आणि यांना निधी जो मिळतोय तो 288.68 इतका आहे. म्हणजे एकूण नांदेडच्या नंतर लातूर, बीड, धाराशिव हे सर्व जर बघायला गेलं तर एकूण बाधित शेतकरी संख्या 7,10,081 आणि यांना निधी जो मिळणार आहे तो आहे 8,784.52 इतका. आता येतं आहे त्यानंतर परत संभाजीनगरच चा प्रस्ताव 2024 मेचा आहे हा. यामध्ये संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव याच्यासाठी एकूण बाधित शेतकरी संख्या जी आहे ती आहे 73,218 आणि यांना निधी जो मिळणार आहे तो आहे 9,248.74. त्यानंतर येतो नागपूरचा विभाग नोव्हेंबर 2023चा. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर याच्यासाठी बाधित शेतकरी संख्या आहे 1,36,000 बाधित शेतकरी संख्या आणि यांना निधी जो मिळतोय तो 7,464.85 इतका निधी यांना मिळतो. त्यानंतर येतोय नागपूरचाच गोंदिया विभाग. त्यामध्ये गोंदियामध्ये 2024चा जो प्रस्ताव आहे त्याच्यासाठी बाधित शेतकरी संख्या 31 आहे आणि यांना निधी 1,97,000 आहे. गडचिरोलीमध्ये बाधित गडचिरोलीचा विभागामध्ये बाधित शेतकरी संख्या जी आहे ती एकूण 6,560 आहे आणि याला निधी 539.85 इतका आहे. नंतर भंडारा येतो. भंडारामध्ये बाधित शेतकरी संख्या 636 आहे आणि 663 आहे आणि यांना निधी 735.19 इतका येतो आहे. नंतर नागपूरचा स्वतंत्र प्रस्ताव 2024 मेचा आहे. यामध्ये बाधित शेतकरी संख्या एकूण 22,289 आहे आणि यांना निधी जो मिळतो आहे तो 2,560.33 इतका निधी यांना मिळतो आहे. त्यानंतर येत आहे वर्ध्याचाच विभाग स्वतंत्र 2024चा. त्यामध्ये एकूण बाधित शेतकरी संख्या जी आहे ती 670 आहे आणि यांना निधी मिळतो 136.59 इतका. तर मंडळी आता भंडारामध्ये परत एकूण बाधित शेतकरी संख्या जी आहे भंडारा विभागाची ती 71,570 आहे आणि यांना निधी जो मिळतोय तो 63 इतका निधी यांना मिळतो आहे. त्यानंतर येत आहे ठाणे, कोकणचा विभाग येतो आहे. कोकणमध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यामध्ये बाधित शेतकरी संख्या 9458 आणि यांना निधी जो मिळतो आहे तो 754.43 इतका निधी यांना मिळतो आहे. आता येतोय ठाणे, ठाणेचा विभाग. ठाण्यामध्ये एकूण बाधित शेतकरी संख्या जी आहे ती 14 आहे आणि निधी जो मिळतोय तो 61 लाख रुपये यांना निधी मिळतो. तर मंडळी, अशा प्रकारे हा निधी आता शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. मंडळी, यामध्ये जर बघायला गेलं तर इकडे हा बाधित शेतकरी संख्या निधी रुपये लक्ष यामध्ये ह्या इकडे निधी होता, इकडे बाधित शेतकरी संख्या, इकडे बाधित शेतकरी हेक्टर किती क्षेत्र तुमचं हे झालं ते होतं. तर अशा प्रकारे मंडळी ह्या GRमध्ये आता ह्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी दिला जाणार आहे. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.